नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण खांन्देशी पद्धतीने हिरव्या वाटणातली गिलक्याची भाजी कशी तयार करायची ते बघणार आहोत. गिलक्याची भाजी तयार करण्यासाठी इथे मी दोन चमचे ही तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ किंवा तुम्ही इथे मुगाची डाळसुद्धा वापरू शकता. तर आता ही तूर डाळ आपण आधी स्वच्छ धुवून घेऊ. तर इथे मी आता ही तूर डाळ स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर या डाळीमध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. तर इथे साधारण एक ते दीड कप मी पाणी घालून घेतलं. त्यानंतर या डाळीसोबतच गिलकंसुद्धा शिजवून घ्यायचं आहे. तर एक मोठ्या आकाराचं छान ताजं हिरवं आणि आतून मऊ असलेलं Gilak मी इथे घेतलेलं आहे. बारीक फोडी गिलक्याच्या करून घेतलेल्या आहेत आणि आता या फोडीसुद्धा आपल्याला डाळीसोबत शिजवायच्या आहे. तुम्ही इथे Gilak आपल्या आवडीनुसार थोडं जाड बारीक किंवा आपल्या आवडीनुसार फोडी करून घेऊ शकता. तर हा डबा मी आता साईडला ठेवते. त्यानंतर मी इथे कुकर घेतलं. आता या कुकरमध्ये पाणी घालायचं आहे. साधारण अर्धा ग्लास मी इथे पाणी घातलं. हा डबासुद्धा आता कुकरमध्ये ठेवूया. यावर मी आता झाकण ठेवते आणि आता या कुकरमध्येच मी भातसुद्धा लावते. माझ्या मुलांना भात लागतो म्हणून मी इथे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि आता हा भाताचा सुद्धा डबा किंवा भांडं मी इथे ठेवलेलं आहे. एकाच कुकरमध्ये भात आणि भाजीची तयारी होईल. तर इथे आता हे कुकर मी गॅसवर ठेवलं. तीन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर आता कुकर होत आहे तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये मी घालते आहे भाजून घेतलेले शेंगदाणे, अर्धी वाटी घेतलेले आहे. शेंगदाणे अगदी छान खरपूस मंद आचेवर भाजायचे आहेत. शेंगदाणे छान भाजलेले असतील तर भाजीला रंगसुद्धा छान येतो आणि चवसुद्धा छान येते. त्यानंतर इथे दहा ते बारा मिरच्या मी इथे घेतलेल्या आहेत, भाजून घेतलेल्या आहेत मिरच्या. त्यानंतर सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या. त्यानंतर अगदी थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि यासोबतच आपल्याला इथे हिरवीगार छान कोथिंबीर लागणार आहे. तर मूठभर मी इथे हिरवी कोथिंबीर घेतली आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ही चटणी छान तयार करून घ्यायची आहे. तर आता मी मिक्सरमध्ये ही चटणी बारीक करून घेते आणि इथे मी ही चटणीसुद्धा वाटून घेतली. मस्त हिरवीगार इथे ही चटणी तयार झालेली आहे. इथे आता आपण कुकरसुद्धा बघून घेऊया. तर हे बघा, भात तर झालेला आहे आणि इथे Gilak आणि डाळसुद्धा शिजून तयार झालेली आहे. आता इथे भाजीला फोडणी घालण्यासाठी कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, साधारण दोन मोठे चमचे भरून. आणि आता हे तेल आपल्याला छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यात घालायचं आहे एक चमचा जिरं मोहरी. जिरं मोहरी मस्त तळतळू द्यायचं आहे, फुटू द्यायचं आहे. त्यानंतर या तेलामध्ये आपण जी चटणी तयार करून घेतली ती घालायची आहे. या पद्धतीने ही चटणी आपण या तेलामध्ये मस्तपैकी साधारण एक ते दोन मिनिटं शिजवून घ्यायची आहे.
गॅसची फ्लेम मंद ठेवायची आहे. आता यामध्ये मी अगदी थोडं पाणी घातलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून, ते पाणीसुद्धा आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता या चटणीतच आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा मी इथे हळद घातली, अर्धा चमचा धणे पावडर घातली आणि अर्धा छोटा चमचा भरून मसाला घातलेला आहे. त्यानंतर आपल्या चवीनुसार या भाजीमध्ये या चटणीमध्ये मीठ घालायचं आहे. मीठसुद्धा घालून घेतलं आणि आता सर्व मसाले मीठ मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे. फुल फ्लेमवर चटणी करपते आणि भाजीची चवसुद्धा खराब होते. त्यानंतर आता यावर अगदी थोडा मिनिट आपण झाकण ठेवू आणि आता तुम्ही बघू शकता मस्त चटणीला आजूबाजूला तेल सुटलेलं आहे. चटणीसुद्धा इथे छान शिजलेली आहे. आणि आता यामध्ये आपण जे डाळ आणि Gilak शिजवून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. तर कुकरच्या डब्यामध्ये आपण जेवढं पाणी घातलेलं होतं तेवढं पाणी आणि डाळ Gilak मी इथे मिक्स करून घेतलं चटणीमध्ये. आता याशिवाय आपल्याला पाणी घालायचं आहे, तर आपल्या अंदाजाने इथे पाणी घालायचं आहे. भाजी तुम्हाला थोडी घट्ट आवडत असेल तर पाणी कमी घालायचं आहे, भाजी थोडी पातळ आवडत असेल तर पाणी आपल्या आवडीनुसार इथे कमी जास्त करायचं आहे. आणि आता या भाजीला छान दोन ते तीन मिनटं मस्त उकळू द्यायचं आहे, शिजू द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता भाजीवर तेलाची मस्त अशी तर्री आलेली आहे. भाजीला रंगसुद्धा खूप सुरेख आलेला आहे. भाजीला उकळीसुद्धा मस्त फुटलेली आहे आणि ही अगदी कमी वेळात पटकन ही Gilkyachi bhaji खांन्देशी पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही भातासोबत खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत चुरून खाऊ शकता. या भाजी पोळीसोबत तुम्ही मस्तपैकी लोणचं, कांदा, मुळा, काकडी, खांदेशी पापड बिबडे तोंडी लावू शकता. अप्रतिम लागते ही भाजी. तर ही माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि अशाच एका छान झणझणीत चमचमीत रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.